लोहोणेर येथील जनता विद्यालयाच्या वतीने आमची शाळा आमचे उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सहलीचे आयोजन करण्यात आले. मुख्याध्यापक BK Jadhav व पर्यवेक्षक BS Nikam यांच्या मार्गदर्शनाखाली या सहलीचे आयोजन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी उन्हेर, डेरवण, शिवसृष्टी, गणपतीपुळे, पन्हाळगड, ज्योतिबा, कोल्हापूर, महालक्ष्मी, शाहू पॅलेस, पंढरपूर, अक्कलकोट, तुळजापूर, शिर्डी अशा धार्मिक व ऐतिहासिक ठिकाणांना भेट देत त्याविषयीचा इतिहास व माहिती जाणून घेतली. संपूर्ण सहलीचे नियोजन सहल समिती प्रमुख दौलत पवार यांनी केले, तर शिक्षक राकेश थोरात, सुनील एखंडे, संजय अहिरे, दीपक थोरात, शशिकांत ठाकरे, नानाजी आहिरे, दशरथ आहेर, जगदीश पवार, अनिल बिरारी, अविनाश मोरे, अलका सूर्यवंशी, मनीषा गिरासे, हर्षला निकम, रत्ना जाधव, प्रिया बच्चाव, सुरेश पवार, संदीप पाटील, तुषार मोरे यांनी केले. सहल यशस्वीपणे पार पडण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर सेवक वृंदांनी सहकार्य केले. सदर उपक्रमातून विद्यार्थ्यांना ऐतिहासिक व धार्मिक स्थळांची माहिती करून दिल्याबद्दल तसेच आनंद शेवाळे यांनी जेवणाची उत्तम व्यवस्था ठेवल्याबद्दल पालकांनी कौतुक करून आभार मानले. यावेळी विद्यार्थ्यांनी सहलीचा आनंद घेत आपल्या सांस्कृतिक वारशाची माहिती जाणून घेतली. नाशिक लोकशाही न्यूजसाठी हरिकृष्ण भास्कर ठेंगोडा.